जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. आता वाजले बघा सकाळचे 9. तर इकडे बघा, आई सगळं फरशी पुसून घेते आहे इकडे आणि बघा पंखा लावले आता फरशी वाळवण्यासाठी. तर आज आहे हो काय म्हणजे दिन स्पेशल विशेष म्हणजे आज बघा 8 तारीख, नाग चतुर्थी उपवास असतो आज. तर भावासाठी बहीण करते उपवास, बरोबर ना? तिकडे किचनमध्ये बघा सोनाली चालू आहे कामात तिचे सकाळचे. हे बघा इकडे आई आता इकडचा हॉल झाला, आता इकडचं बेडरूम साफ करून घेते फरशापासून. सकाळचे फ्रेश वातावरण आणि आपापले कामं सुरू आहेत मित्रांनो. हे बघा सकाळची फ्रेश पूजा झाली, मस्त वेगळं स्वस्तिक आली रांगोळी. आणि आता बघा चालू आहे स्वयंपाक, बघा गडबड सोनालीचा. हो मॅडम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
तर इकडे बघा मित्रांनो, आज उपवास खिचडी कशासाठी ना, बटाटे. हे बघा आज उपवास, बटाटे शिजून ठेवली आहे. इकडं वरण फोडणी करते मारते बघा, वरणाचं फोडणी. हे बघा आमचे तुम्हाला मसाले दाखवतो, घरगुती मसाले, स्पेशल मसाले काय आमचे पण हे ज्यांचे वडापावचे लोक पाणीपुरी लोक असं असतात ना सिक्रेट मसाले, ते आमचे तसं घरचं मसाला सिक्रेट आहे, सांगायचं नाही बरं कोणाला सिक्रेट मसाला. हो मॅडम, तर असं काही नाही मित्रांनो, सिक्रेट मसाला काही नसतो. कांदा मसाला आणि लाल मसाला तेच असणार सगळ्याकडं, फक्त आपापल्या पद्धतीने करायचं वेगळं असतो, त्यामुळे चव वेगळी पडत आहे, बरोबर का नाही? बायको बायकोचे प्रमाण करते तर चव वेगळा लागतो, आई आईचं प्रमाण करते तर जेवणाचा चव वेगळा असतो, बरोबर बोललो ना? काय ना? तर आमची मॅडम अजून बोलायला लाजते, इतकं काही बोलत नाही, तरी चला सांभाळून घ्या. जसं मग हळूहळू बोलते मग ती पण बोलायला लागली मग माझ्यासारखं. मी पण इतके एक्सपर्ट नाही आहे, तरी जसं तुम्ही मला सांभाळून घेतलं आजपर्यंत तसंही पुढे सांभाळून घ्या.
नीट बोल.
तर बघ आता मीठ आता गरमागरम हातावर ओतणार आता. <laughs> दे ना चल, काय नसते.
बंद करा ते व्हिडिओ.
मस्त काय चल.
थोडंसं मीठ, थोडंसं मीठ.
तिखट झालंय का?
नाही.
टाकू का मग?
तिखट पण कमीच आहे.
टाकू?
मीठ हो, थोडं टाक.
इथे.
टाक. बस झालं. तर आज मित्रांनो सोनालीचं नाहीचं दोघांचाही उपवास आहे. की म्हणजे सगळे बहिणी आपल्या आपल्या भावासाठी आज उपवास करतात. तर उद्या नागपंचमी आहे. तर या महिन्यामध्ये मित्रांनो खूप सण आहेत. आता सगळे इथून स्टार्ट झाले आपले भरपूर सण आता. आता श्रावण महिना सुरू झाला, आता नागपंचमी, नागपंचमीनंतर आपलं स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट आहे, रक्षाबंधन आणि कृष्ण जन्माष्टमी, असे भरपूर आहेत सण आता. तर मित्रांनो बघा, सकाळी 9लाच ऊन पडलेलं आहे आज. तुम्हाला दाखवतो बघा किती ऊन पडले आज सकाळ सकाळ. मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. हे बघा, डोळे चमकायला लागलेत. तर सोनाली बघा रांगोळी काढली, तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा रांगोळी काढली आहे सोनाली. हे बघा मित्रांनो किती सुंदर रांगोळी काढली आहे सोनाली. रांगोळी मस्त काढली.
हो.
हं? दाखवलं सगळ्यांना पण, सगळ्यांना आवडलं माहिती का रांगोळी काढलेली.
पण ते मग घेऊ का?
हं?
पण ते हो का राहू द्या सकाळी तिथे.
हो, कसंही जसं काम फास्ट होतं कर. मग जाऊन येऊ महादेवाला आपण. तर मित्रांनो चला, आज डोक्यावर पाणी घेतलं आहे, तर थोडेसे केस ओले आहेत, तर थोडं केस सुकवायचे. चला वाळवायचं म्हणजे सुकवायचं म्हणजे थोडं थोडं मिस्टेक व्हायला लागलं भाषा बोलायचं, तसं होऊ नाही खरं तर.
घ्या मशीन.
तर मित्रांनो बघा हेअर डाय मशीन, तर चला हेअर डाय करूयात आपण. तर असं मित्रांनो गरम गरम वाफ मस्त लागतो डोक्याला.
बघा केस कसं उडते. हल्लं का? तर बघा मित्रांनो, हेअर मशीन असं सिल्की सिल्की केस होते. तर चला आधी मी आणि सोनाली जातो महादेवाला दर्शन घेऊन येऊ. तर मित्रांनो आलो बघा घरी. आई बघा चपाती करायला लागली रेग्युलर रोजच्यासारखं. चला हे बघा आज उपवास असल्यामुळे बघा
तुला वाटत
नायलॉन चुडा आणि हे राजगिरीचे लाडू आणले बघा उपवासासाठी.
काल चिठ्ठीमध्ये लिहायचं होतं, संजयकडे आणत नव्हतं, उगं टाइम जाते असं जायला.
काय नाही लिहिली जाऊ देतात काय?
ಚಿಟ್ಟಿ ಸಂಜೆ ಬಳಿ ಇರ್ತವೆ.
सगळे असतात की. हे बघा मित्रांनो, नरसोबाची फोटो लावली तिकडे सोनाली आता वस्त्रमाळ पूजा करते घालून. तर चला मग आपल्याला उशीर झाला, जातो दुकानी. चला बाय बाय.
Bye bye.
चला मित्रांनो दुकानी जाऊ, मग बघू पुढचा वेळ संध्याकाळी आल्यावर करू. चला आई bye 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 bye
Bye bye.
तर मित्रांनो बघा आता दुकान बंद केलं तर निघालो. चला बघा आता वाजले 9:30 रात्रीचे. तर मित्रांनो बघा आलो घरी. बघा मस्त बसणं वगैरे लागलो. इकडे बघा आई बसले पडदे करत. आता काय पडदा करायला अजून उठ ना जेवायचं ना. आमच्या आजीबाई काय सांगायचं.
ಸೀದಾ ಹತ್ತಿರ ಪಡೆದ ಯಾಕ ಏನ್ ನೋಡ್ತದ?
इकडे बघा सोनाली,
धडकत आहे.
ಮುಚ್ಲಿದ್ದ ಬಾಕಲ ನಾವು ಹಚ್ಚಿದೆ ಬಾಕಲ ಮುಚ್ಬಿಡು ಸೀದಾ.
मी नाही धडकत, तू धडकायची मला येऊन.
नुसते मी धडकत बा.
हा मग
ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಹುಕ್ಕಿ ಸಿಕ್ಸಲ್ಲ ಮತ್ತೆ ಹಿಂದೆ ಹಿಂದೆ ಎಲ್ಲ.
ಹಿಂದಿನ ಹಂಗೆ ಹೋಯ್ತು, ಹಂಗೆ ಹೋಗ್ಲಿ.
ಆಯ್ತಂದ್ರೆ ಮತ್ತ ಮುಚ್ಚ.
ಅದೇನಿರ್ಬೇಡ, ಇರ್ಲಿ, ಅದೇ
तर बघा मित्रांनो, माझी बायको म्हणते मला की मला आगाव आहे, मी आगाव आहे,
ಒಂದು
हम्म.
मी आगाव आहे, तू आगाव आहे.
ಹಂಗೆ
हा.
म्हणजे तू आगाव म्हणतो मी आगावच असणार ना तुझा नवरा, बरोबर की मित्रांनो?
मी तर आहे. मी तर पहिलीच आहे.
तुम्ही सांगा कमेंट करून, बायको जर आगाव तर नवरा पण आगाव असायलाच पाहिजे. जसं म्हणजे शेर को सवा शेर तसा.
ರೊಟ್ಟು ಎಲ್ಲ ಏನು ಬರ್ತದೆ, ಎಲ್ಲ ಬರ್ತದೆ, ಎಲ್ಲ ಬರ್ತದೆ, ಬೇರೆ ಬೇರೆನೆ, ಎಲ್ಲ ಬರ್ತದೆ ಬೇರೆನೆ.
तर मित्रांनो बघा संध्याकाळी जेवणाची तयारी चालू झाली आता.
ಕುಂಡೆ ಹಾಕೋ ಒಂದ್ ಬ್ಯಾರೆ ಇರ್ತದ, ಉಕ್ಕೊಂಡು ವರ್ಷ ಕಾಪಾಡೋ ಬ್ಯಾರೆ ಇರ್ತದ.
चला मग जेवण करू.
ಅದಕ್ಕೆ ಆ ವರ್ಷದ ಕುಂಡೆ ವರ್ಷಕ್ಕೆ ಅದಕ್ಕ ಲಿಕ್ವಿಡ್ ಇರ್ತದ, ಅದಕ್ಕ
चला चला, काय झालं
लय दुखायला माझा हात एवढा आहे.
ಲಿಕ್ವಿಡ್ ಎಲ್ಲ ಹೋತು ಒಮ್ಮೆ.
ಲಿಕ್ವಿಡ್ ಇರ್ತದ ಅದಕ್ಕೆ ಎಣ್ಣೆ ಎಣ್ಣೆ
सुजलंय.
कसं?
ವರ್ಷದಾಗ.
ಒಂದೇ ಬರ್ತದ ಬಗನ,
ಹಾ.
मग?
ಅದು ಒಂದೇ ಅದ್ರ ಗುಂಡಿ.